नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना सिव्हिल स्कोअरची अट ठेवल्यास त्या बँकांवर एफ आय आर दाखल करणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. रिक्षा टॅक्सी पासिंग विलंब आकार विरोधात Kolhapur आणि इचलकरंजीत रिक्षा बंद आंदोलन यशस्वी, शासन परिपत्रकाची रिक्षा संघटनांकडून होळी. माणगावमध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलकांची पोलिसांसोबत झटापट, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा फोटो असलेल्या फलकासमोर निवेदन ठेवताना झटापटीत फाटला फलक. जागतिक बँकेच्या वतीनं मुंबईच्या धर्तीवर Kolhapur, इचलकरंजी आणि सांगलीमध्ये राज्यस्तरीय आपत्ती निवारण कक्ष उभारणार, भूस्खलन रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणार, जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांची माहिती. आणि अवघ्या एक वर्षाच्या चिमुकल्याचा गटारीत पडून मृत्यू, इचलकरंजीजवळ चंदूर इथल्या घटनेनं हळहळ.